एक छोटासा खेळ आहे. या खेळामध्ये काय करायचं आहे बघा, या बाजूला काय चार ठोकळे, इकडे चार ठोकळे, मध्ये हे दोन तुम्हाला उभं राहिलं आणि त्याच्या बाजूला तिकडं काय केलं आपण, चार ठोकळे आखलेले आहेत. म्हणजे या बाजूला 9 ठोकळे आहेत, या बाजूला काय 9 ठोकळे आखलेले आहेत. आणि काय केले बघा, या बाजूला इथं ह्या शेवटच्या दोन ठोकळ्यामध्ये दोन बॉटल ठेवलेले आहेत आणि तिकडं काय केलेले आहेत, तिकडं दोन बॉटल ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला बरोबर कुठं उभं केलं आहे, मधोमध. काय करायचं आहे तुम्हाला, स्टार्ट केलं की ही जी बॉटल आहे ह्या बॉटल घ्यायच्या आहेत आणि कुठं ठेवायच्या आहेत, इथं, कुठं या ठिकाणी. आणि पळत जाऊन त्या पण बॉटल आत, असं आत आत ठेवत यायचं. आणि ठेवून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, सगळ्यात शेवटी म्हणजे सगळ्यात लवकर ज्या बॉटलमधल्या तुम्ही उभा आहे त्या रकान्यात येतील तो विद्यार्थी विजयी असेल. कळाला नियम? अगदी साधा सोपा आहे. करायचं का सुरुवात? Okay, 1 2 3 start. Okay, good. कोण? आर्यननं पहिलं ठेवलं ना, आर्य विजय. टाळ्या. तयार आहेत का सर्वजण? आधी ऋषभ, करायचं सुरू. 1 2 3 स्टार्ट. ठीक आहे, ओके. आधीच लवकर झालेलं, आधी विजय. तयार का? करायचं सुरू. 1 2 3 स्टार्ट. कोण? श्रेयश विजय. ओके, टाळा. उज्ज्वला दुर्वा तयार का? करायचं सुरू. 1 2 3 स्टार्ट. शक्यतो पळताना बॉटल पडू द्यायची नाही. दोघं पण विजय. ओके, टाळ्या सर्वांसाठी. 3 स्टार्ट. हां, ऋषभ विजय. ओके, टाळ्या.